सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुका पोलिसांनी वन विभागाच्या मदतीने दुर्गम भागात सुरू असलेल्या गांजाच्या शेतीवर छापा टाकलाय. या कारवाईत पोलिसांनी कोट्यवधी रुपयांचा मुद्देमाल जागेवरच नष्ट केलाय. शिरपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील जामण्यापाणी आणि बगळाच्या अतिदुर्गम भागात ही कारवाई करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी वन विभागासोबत हा छापा टाकलाय. या कारवाईत जामण्यापाणी भोरखेडा येथील चाळीस आर क्षेत्र आणि बगळाज येथील ब्याऐंशी गुंठे अशा एकूण एकशे बावीस गुंठे जमिनीवरील गांजा नष्ट करण्यात आलाय. याचे अंदाजे वजन दोन हजार एकशे पंचवीस किलो असून बाजारातील किंमत तब्बल एक कोटी सहा लाख पंचवीस हजार रुपये इतकी आहे. कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून हा संपूर्ण साठा जाळून नष्ट करण्यात आलाय. ही धाडसी कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक विजय देवरे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील गोसावी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक जयपाल हिरे, सुनील वसावे तसेच कर्मचारी सागर ठाकूर, संतोष पाटील, चत्तरसिंग खसावत, विजय ढिवरे, स्वप्नील बांगर, मनोज नेरकर, जयेश मोरे, भूषण पाटील, प्रकाश भील, सुनील पवार, रोहिदास पावरा, पाला पुरोहित, भगवान गायकवाड, ज्ञानसिंग पावरा, मुकेश पावरा, अल्ताफ मिर्झा आणि इसरार फारुकी यांच्या पथकाने यशस्वी केली आहे. या प्रकरणी एनडीपीएस कायद्याअंतर्गत अज्ञात व्यक्तींवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
दिनांक चार बारा दोन हजार पंचवीस रोजी आम्हाला जामण्यापाणी या गावाच्या परिसरामध्ये वनजमिनीत अतिदुर्गम भागात काही अज्ञात व्यक्तींनी गांजा या वनस्पतीची लागवड केली आहे अशी बातमी मिळाली होती आणि त्या ठिकाणी आम्ही जाऊन खात्री केली असता सदरचा भाग अतिशय दुर्गम होता, जिथे आपण कोणतंही वाहन घेऊन जाऊ शकत नव्हतो. त्यामुळे अशा ठिकाणचा गांजा हा जप्त करून आणणे शक्य नसल्याने आम्ही एन डी पी एस कायद्यातील तरतुदीप्रमाणे माननीय मुख्य न्यायदंडाधिकारी जिल्हा सत्र न्यायालय धुळे यांच्याकडे कार्यकारी दंडाधिकाऱ्याची नियुक्ती करून असा जो गांजा आहे तो जागेवरच नष्ट करण्याबाबतचे आदेश हे सहा तारखेला काल प्राप्त करून घेतले आणि माननीय पोलीस अधीक्षक सरांच्या परवानगीनंतर आम्ही वन विभागाच्या अधिकारी अंमलदारांना आणि पोलीस विभागाच्या अधिकारी अंमलदारांना सोबत घेऊन त्या भागात छापा कारवाई केली असता त्या ठिकाणी जे जामण्यापाणीचे कंपार्टमेंट नंबर दहा वीस नियत क्षेत्र बोरखेडा या ठिकाणचा साधारण चाळीस आर म्हणजे चाळीस हजार स्क्वेअर फीटमध्ये जो गांजा होता तो त्याच ठिकाणी नष्ट केला. त्याचं साधारण जे वजन आहे ते वजन आठशे एकोणपन्नास किलो आणि बाजार मूल्य हे बेचाळीस लाख पंचेचाळीस हजार इतकं होतं. तसेच त्याच्या शेजारी बबळाज कंपार्टमेंट नंबर दहा एक्केचाळीस येथे सदोतीस गुंठे आणि दहा बेचाळीस येथे पंचेचाळीस गुंठे असे साधारण ब्याऐंशी गुंठे वन जमिनीच्या क्षेत्रात सुद्धा अज्ञात व्यक्तींनी गांजा लावलेला होता आणि पोलीस आता कारवाई करतील या भीतीने त्यांनी तो कापून टाकला होता. त्याचंही वजन अंदाजे बाराशे शहात्तर किलो असून त्याचं बाजार मूल्य त्रेसष्ट लाख ऐंशी हजार रुपये आहे. तो सुद्धा पथकाने जाळून नष्ट केला आहे. असा आम्ही साधारण एकूण एकशे बावीस गुंठे म्हणजेच एक लाख बावीस हजार स्क्वेअर फूट मधील वनजमिनीतील एकवीसशे पंचवीस किलो अंदाजे वजन आहे हे. असा ह्या गांजाची झाडे एकूण किंमत एक कोटी सहा लाख पंचवीस हजार रुपये हे जागेवरच आम्ही सगळं नष्ट केलेलं आहे. आणि त्याच्यातील आठशे एकोणपन्नास हे कार्यकारी दंडाधिकारी यांच्या समोर नष्ट केल्याने संपूर्ण पंचनामा कारवाई करून तर त्याबाबत पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अज्ञात आरोपींचाही आम्ही शोध घेत आहोत आणि शिरपूर तालुका पोलीस स्टेशनकडनं पहिल्यांदाच हे जागेवरच असे गांजाची शेती नष्ट करण्याबाबतची कारवाई करण्यात आलेली आहे. यानंतरही आम्ही परिसरातील सर्वांना आवाहन करतो की कुठेही गांजाची शेती कितीही दुर्गम भागात असली तरी आपण पोलिसांना माहिती द्यावी. आम्ही त्या ठिकाणी येऊ आणि त्या गांजा शेतीला नष्ट करण्यासाठीची कारवाई करू.